आपल्या आयुष्यात काही लोक असे असतात जे विनाकारण त्रास देत असतात. टोमणे मारणे, कुचकट बोलणे आणि हिणवणे हे त्यांचे विशेष गुण. पण आपण मात्र विनाकारण त्यांचे बोलणे ऐकून मानसिक त्रास करून घेतो. पण आपण कधी हे समजूनच घेत नाही की त्यांच्या बोलण्याने आपण का त्रास सहन करून घ्यायचा. हे तर आपल्यावरच अवलंबून असते की आपण मनाला किती लावून घ्यायचं. मग आपण काय करायचं? तर पुढील उपाय स्वतःमध्ये अंगीकारले तर नक्कीच आपल्याला फालतू गोष्टीचा परिणाम होणारच नाही. शांतता हेच तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. कोणी कितीही बोलत असेल तर आपण मात्र शांत राहायचं. त्यांचं कामच असतं की समोरच्या व्यक्तीला कसं डिचवायचं, पण आपणच त्यावर प्रतिउत्तर जर दिलं नाही तर त्यांचा हा चिडवायचा प्लॅन यशस्वी होत नाही. संयम राखून बोला, म्हणजेच अगदी थोडक्यात उत्तर द्या. जर ते वारंवार त्रास देत असतील आणि शांत राहूनही त्यांच्यावर काहीच परिणाम होत नसेल तर त्यांना स्पष्ट आणि थोडक्यात समजावून सांगा की त्यांचे वागणे कसे चुकीचे आहे. त्यांना त्यांची चुकी दाखवा. काही वेळा त्रास देणाऱ्या लोकांना त्यांच्या चुकीच्या वागण्याची कल्पनाच नसते. त्यांना वाटते की आपणच काही चुकी करत नाही, मीच शहाणा असे त्यांना वाटत असते. अशा वेळी त्यांच्या चुकांची जाणीव करून द्याल. जाणीव करून देताना आपण शांत आणि संयमतेने सांगा. समोर जाऊन त्या व्यक्तीवर आपल्या बोलण्याचा किती फायदा होतो. त्यांच्या वागणुकीचं कारण शोधा. ती व्यक्ती जर इतर सर्वांना सोडून तुम्हालाच का त्रास देत आहे, तुमच्यात आणि त्यांच्यात काय वाद आहे, आणि वाद असेल तर तर शांतपणे गैरसमज दूर करू शकता. आणि जर समोरचा व्यक्ती समजूनच घेत नसेल तर आपणच दूर झालेलं बरं. स्वतःची मानसिक बाजू मजबूत ठेवा. अशा लोकांशी चांगले वागणे हा तुमच्यासाठी एक जीवनाचा धडा असू शकतो. त्यांच्या वागण्याचा आपल्यावर काही परिणाम होऊ देऊ नका. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. तुम्हीच मानसिकदृष्ट्या मजबूत असाल तर ती व्यक्ती कितीही कडू बोलू दे, आपल्यावर त्याचा परिणाम होणारच नाही. स्वतःवर विश्वास असेल तर कोणत्याही कठीण परिस्थितीला सामोरे जाण्यास सोपं ठरते.